काय चालू आहे बाकी? घ्या ना टोमॅटो. साडेतीनशे रुपये कॅरेट. भाऊचे का गावाला गेलते का?
गोल्टी दोनशे.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, साडेतीनशे रुपये कॅरेट.
पन्नास कमी देऊन.
साडेतीनशे रुपये कॅरेट. काय सांगितलं गोल्टीचं? अहो काय काय भाव घेतला? ओ काय म्हणतात ते? दोनशे का हो? दीडशे नाही, दीडशे रुपये कॅरेट.
एकशे सत्तर.
एकशे सत्तर म्हणतात.
तुला भाव केलाय
ठीक आहे, एकशे सत्तर रुपये कॅरेट.
केवढ्याला? तुला सांगितलं चारशे होत्या ना, आता साडेतीनशे दिलो सांगितलं ना.
गोल्टी साईज नाही का? गोल्टी गोल्टी दोनशे दिली. हे सव्वा तीनशे रुपये कॅरेट आहे. दहा सत्तावन्न व्हेरायटी मित्रांनो, पाहू शकता माल. काय भाव आहे दादा? काय भाव आहे? अडीचशे. काय भाव विकला? फायनल सांगा ना, काय भाव विकला? दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. पत्ता कोबी दोनशे रुपये कॅरेट. फायनल भाव दोनशे रुपये कॅरेट. ओ व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी ते नाही माहीत.
घेऊन आला तो म्हणतो मी जाळ्यात नेलं नाही, मग त्या पाच जाळ्या का तीन दोन जाळ्या गेल्या कुठं मग?
दादा काय भाव आहे? पंढरपुरी ना?
हा पंढरपूर पाचशे रुपये.
हा आरामशीर हो.
एवढं वरती का चढवायचे?
पाचशे रुपये कॅरेट. फायनल काय भाव विकले दादा?
साडेचारशे दिली.
साडेचारशे रुपये कॅरेट.
चारशे
बावन शिमला दिली का?
आठ हा द्यायचे.
आठ आठ ते नऊ किलो वजन, साडेचारशे रुपये कॅरेट.
द्यायचं सांगा रे.
द्यायचे साडेचारशे दिली. दिलं या एवढं जाळ्या गेल्या.
तीनशे तीनशे.
हा तीनशे इकडे एक जाळी.
ओ भाऊ, कधी दिली मिरची? ओ मिरचीवाले कशी दिली मिरची?
किती?
सातशे रुपये कॅरेट.
मला दहा घ्यायचे, आठ नाही घ्यायचे, दहा घ्यायचे. काय करतो?
दहा किलो वजन, सातशे रुपये कॅरेट. कोणती आहे दादा ही व्हेरायटी?
सत्तर घरी लाव, वीस रुपये मला इकडचं खर्च तो तरी मायनस.
तलवार.
यांचं मोठं घर आहे, त्यांचे माहिती
सातशे रुपये कॅरेट. मला फक्त भाव काढायचा आहे.
भांडे घासे.
चारशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन भेंडी. अरे वीस कॅरेट असतील ना ते, हे काय दहा हजार दोनशेला वीस कॅरेट. पाचशे दहा, अकरा हजाराला वीस कॅरेट. कोणाचं आहे?
हो काय गेलं? अकरा हजार.
तीन हजार आठशे पन्नासला सहा कॅरेट. कोणती व्हेरायटी मामा? कोणती व्हेरायटी आहे याची? व्हेरायटी कोणती माहीत नाही. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट. दादा कोणती व्हेरायटी आहे याची? बघूया. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट.
हॅलो,
सहाशे पाच रुपये कॅरेट.
कामा नाही तुमच्यावर.
कोणती व्हेरायटी हो? व्हेरायटी कोणती?
इकडे असं आधी.
कुठलं कारले भाऊ?
इगतपुरी. इगतपुरीचं आहे.
पळा बाजूला.
अठराशे रुपयाला सहा कॅरेट. कोणती व्हेरायटी हो बाबा?
सुपर पंचगंगा.
सुपर पंचगंगा.
त्याला काटा कमी झाला, काटा कमी झाला म्हणून हा काटा
आ म्हणून कमी भाव गेला नाही का? त्याचा काटा असा पाहिजेत.
हा हम्म काटा असतो.
दोन हजार पाचला पाच कॅरेट. दादा कोणती व्हेरायटी? कोणती?
पंचगंगा
पंचगंगा ना?
सुपर पंचगंगा.
सुपर पंचगंगा.
या असा काटा पाहिजे ना?
हा काटाच पाहिजे.
काटा पाहिजेत तेव्हा चांगला भाव जातो. तर कमी भाव गेला.
एकच आहे.
एकच आहे नाही का?
कोणाला गेले?
बघू नाही माझा नाही.
तुम्हाला आहे का?
अठराशे पन्नासला सहा कॅरेट. काय कॅरेट पडलं?
हा, द्या तुम्ही दोन हजार, लगेच फिरून देतो.
काय कॅरेट पडलं? अठरा अठराशे पन्नासला किती?
कोण होता याच्यापैकी? त्याच्यावर लक्ष देऊ.
अठराशे पन्नासला सहा कॅरेट. धरा.
इंग्लिश मध्ये रे.
कृष्णा
लेबल लिवाय कोण होता, तुम्ही पाहिलंय का?
अक्षय उघडा.
चार हजाराला दहा कॅरेट.
हा, अक्षय उघे.
ठीक.
मला एक फॉलो कर.
मग तुमचं किती कॅरेट आणले दादा आज?
अक्षय उघे. आज पन्नास कॅरेट आहे ना.
ठीक आहे, चला, चांगला भाव आहे. अजून काय आणलं होतं?
हा, अजून काय नाही, मागत होतं सगळं.
अजून काय आणलं? वांगेच. मेघना ना?
हा, मेघना मेघना मेघना, अर्जुन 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 मेघनाचा बाप आहे, मेघनाचा बाप आहे अर्जुन.
अर्जुन व्हेरायटी. मेघनाचा बाप. चला ओके.
काय कुठं घे.
घेतला ना ते का त्यांचा?
हा, दररोजचे एकशे दहा राहते.
मेघना वांगे चारशे एकतीस रुपये कॅरेट. बघू लेबल मामा. एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट लांबडी वांगे. कमांडर व्हेरायटी का हो?
हा, काही कामाची काही.
चार हजार पाचशे पंच्याहत्तरला पंचवीस कॅरेट. बरं, कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती आहे? हाच माल आहे ना? व्हेरायटी कोणती आहे? निर्मल नाही माहीत? माहीत नाही. किती कॅरेट आणले होते? सर्व वाकले तिकडे. कॅरेटचा भाव काढला का हो? काय भाव पडला? काय नाही काढेल, बघू थांबा. तीनशे तीस रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती?
निर्मल अठ्ठेचाळीस.
सोमनाथ भाऊ का दादा?
हो, सोमनाथ.
निर्मल अठ्ठेचाळीस. कुठे तुम्ही, गाव कोणतं आपलं?
गिरणारे ओझरखेड.
चांगले वाटतात का व्हिडिओ?
हो, चांगले वाटते.
चला बरं आहे. आता बघ, अरे हे नाही, हे पाच हजार दोनशे पन्नासला बारा कॅरेट. निर्मल का?
तीनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट. तीनशे सत्याऐंशी. तीनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट. हेच लेबल आहे ना, पाच हजार दोनशेला दहा कॅरेट, बारा मार्च. कोणती व्हेरायटी हो मामा? शाईन?
काही नाही, आकाश.
हा, आकाश व्हेरायटी.
काही पावती.
पाचशे वीस रुपये कॅरेट. एक मिनिट. ऐंशी रुपये वजन दे बांध. घ्या तुम्ही. एकशे पन्नास रुपये वजन. एकशे पन्नास.